हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण आहे ना हाटीव भाजी करणार आहोत पालेभाजीची. हे बघा, हे आळूची पानं, ही शेपू आणि ही पालक. तर तिन्ही भाज्या आपण आता चिरून घेऊया. ह्या तिन्ही भाज्या आता चिरून घेतलेल्या आहेत. ह्या धुवून घेते मी आता. हे पहा, भाज्या मी असं स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. ते आपण आता पहिल्यांदा शिजवून घेऊया. थोडंसं पाणी घालून शिजण्यासाठी एक 2-4 मिनटं त्याला शिजवून घेऊया. हे बघा, आपली भाजी शिजून झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि शिजून झाली ना लगेच गार पाण्यात काढायची, म्हणजे भाजीचा कलर असा छान हिरवागार राहतो. गार पाण्यात घालायची, थंड पाण्यात. आपण आता पुढली तयारी करून घेऊया. हे पहा, आपल्या इथे पालेभाजीसाठी या 3 मिरच्या घेतल्या आहे मी बारीक करून. थोडासा लसूण घेतला, 10-12 पाकळ्या. ते आता मिक्सरमध्ये फिरून घेते मी. हे बघा, त्यात आता थोडे शेंगदाणे घालून घेऊ, ते पण फिरून घेऊ मिक्सरमध्ये. हे बघा, शेंगदाणे, मिरची आणि लसूण. त्यामध्ये आता आपण शिजवलेली भाजी घेऊया, ती पण फिरून घेऊ आता मिक्सरमध्ये. चालू बंद चालू बंद करून असं फिरवायचं एकदा दोनदा, जास्त नाही फिरवायचं. खूप बारीक पेस्ट नाही करायची, स्मूथ पेस्ट नाही करायची आपल्याला. 2 चमचे बेसन पीठ पण घातले, ते पण आता फिरून घेते, त्यात थोडं पाणी घालून. बघा कलर किती छान दिसतोय. बेसन पीठ घालून फिरून घेतलंय. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे.
कढई गरम झालेली, आपण आता तेल घालून घेऊ. तेल घातले आपण. तेल गरम होतंय. हे पहा, तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यात आता मोहरी घालू. 1 चमचा जिरं घालून घेऊ. मी 5-6 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे, तो पण घालू. अख्खे शेंगदाणे घालून घेऊया 10-12. हे बघा, छान असं तांबूस रंगावर येईपर्यंत लसूण आपण परतून घेतलेला आहे. आता हे पालक आपण चिरून घेतलेले ते घालून घेऊया. हे पहा, तुम्हाला कशी घट्ट पातळ पाहिजे तसं पाणी घालून घ्या. आता मीठ घालूया आपण. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि द्यायची शिजून. आता 4-5 मिनटं शिजून देऊया आपण, कारण त्यात आपण बेसन पीठ घातले ते व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. हे बघा, भाजी आपली शिजलेली आहे. त्याला वरून आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी भाजी उतरून घेते. या साईडला भाजी ठेवते, दुसऱ्या साईडला आपण आता भाजीला तडका देणार आहोत. त्यासाठी तडका पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. त्यामध्ये आपण तूप घालून घेऊया. तुपाचा तडका द्यायचा, खूप छान लागते भाजी. बघा, एकदा करून बघा. आपलं तूप गरम होतंय.
हे पहा, तूप आपलं गरम झालेलं आहे. त्यात थोडीशी मोहरी घालू अर्धा चमचा, जिरं घालू अर्धा चमचा, कारण आपण मगाशी पण जिरं घातलेलं आहे. ठेचलेलं लसूण घालूया. लसूण चांगला ब्राऊन होऊन द्यायचा आहे आपल्याला. आणि गॅस बंद करायचा आणि मग त्यात मिरची पावडर घालायची आहे. हे बघा, आता आपण घालून घेऊया तडका. बघा, छान अशी आपली भाजी तयार. अशा पद्धतीने करून बघा. आपण ही हाटीव भाजी केली आहे 3 भाज्यांची मिळून. आपली रेसिपी तयार. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.